या कंस्ट्रक्शन रस्ता दुरुस्त केलाच पाहिजे.
कर्मचारी आहेत का? सगळे कर्मचारी मालक पळून गेले आहेत. तर या गावचे नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. कांदळ्या शंभर गाव तंड्याचे नागरिक आले आहेत, तर इथं मालक नाही किंवा इथे कर्मचारी सुद्धा नाही. तर ह्या नागरिकांना एवढा संताप व्यक्त केला आहे की अनधिकृत खडवीसला खडक पुरवठा करत आहे आणि या जनता
पुरी करो, पुरी करो.
द्या दोन तीन बार द्या.
खूप मोठ्या
चे मालक हे अरेरावीची भाषा वापरत आहेत. या तुळशी कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून जे वाहनं जातात त्या वाहनवाल्याला एवढा ब- म- माज आलाय की ते हरण दिल्यानं सुद्धा गाडी उभं करीत नाहीत, हरण दिल्यानं सुद्धा बाजूला पाहत नाहीत. पाठीमागून जे ग- वाहनं येतात छोटे मोटरसायकली, कोणते शाळेतले मुलं मुली, एवढं धुरडं अंगावर चालायचं त्याच्या की सांगता सोय नाही. हे काकांडी शंभरगाव कांजाळा ही रस्त्यावर हे तुलसी कंस्ट्रक्शन आहे. या कंस्ट्रक्शन वाल्याला वारंवार आम्ही सांगून या कंस्ट्रक्शन वाला काही आमची दखल घेत नाही. यासाठी आम्ही संपूर्ण आमचे गावकरी मिळून सनी इथं आलेले आहोत. तरी बी त्याची अरेरावीची भाषा चालू आहे. म्हणून सनी आम्हाला तुम्ही विनंती आहे तुम्हाला की आम्हाला रस्त्याचा प्रा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, या रस्त्याचे खड्डे बुजवावे, या रस्त्यावर पाणी वेळोवेळी टाकावं आणि ह्या आमच्या जनतेला थोडं पाठीमागं पाहावं. कारण का कोण आलंय, काय बाईपोरी आली का मोटरसायकल आली का छोटं मोठं वाहन आलंय, याची तुम्ही दखल घ्या. तुम्ही आला आम्ही बंद करा म्हणणं आल्या, तुम्हाला तुमच्यावर कोणते आम्ही काय अन्याय करणं आल्या, पण जनतेचं पहा, तुम्ही रस्त्याचं पहा, रस्त्याचे खड्डे बुजवा.
तुमची जरी मागणी संपूर्ण होणार गेली रस्त्याची खड्डे वगैरे बुजवण्याचं तुमचं पुढचं पाऊल काय राहील?
पुढचं काय, आम्हाला आम्ही प- उपोषणाला बसू. आमच्या रस्त्याच्या समस्या सोडा, आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊ, कलेक्टर ऑफिसला आम्ही उपोषणाला बसू.
एक प्रदूषण नावाची पावती असते क्रेशरवर, पण यांच्याकडे ती पावती नाहीये, प्रदूषणची पावती नाहीये, तर तुम्ही कलेक्टरला काय मागणी करणार?
आम्ही हे प्रदूषणचे पावती तर त्यांची कायदेशीररित्या राहील राहील ते गोष्ट, पण आमचा ह्या रस्त्याचा प्रश्न जे आहे याचे एवढे वाहनं चा- चालू आहेत की लाईन लागाली वाहनाची लाईन, आणि एकही वाहन छोटं नाही. पंधरा चौदा पंधरा चौदा बारा टायरी गाड्या हाता.
रामेश्वर लोकरे, गाव कांजाळा. आम्हाला या ठिकाणी जाण्यासाठी बरीचशी अडचण येत आहे, कारण जरी डिलिव्हरीची बाईचं जरी न्यायचं असेल तर गाडीला जाण्यासाठी हायवावाले एकतर साईड देण्यात आले, धुळीचं धुळीमुळं रस्ता कोण्या ठिकाणी आहे ते जाण्यासुद्धा सुद्धा मार्ग दिसायला तयार नाही. कारण तर डोळ्यामध्ये धूळ एवढी चालली की समोर बघण्यासाठी सुद्धा टू व्हीलरवाल्याला एक क्षमता राहिली नाही, कारण या रोडची पासिंग पेक्षा जास्त माल वाहतूक करत आहेत. आणि अं, दुसरी गोष्ट, हायवेवाले जाते वेळेस अं, गाडी येते वेळेस एम टी एवढी फास्ट आली की प- पलीकडच्या माणसाचं याने बघत नसतात पाठीमागून कोण यायला काय नाही, साईड ग्लास यायला गरजच नाही. आणि जर गाडी हळू चालवा मग अरे तुरीची भाषा वापरायलेत, माईगायवर शिवाय द्यायलेत, एवढी ग- खालच्या पातळीवर हे बोलायला बोलायला तयार आहेत. आज नागरिकाला एवढा त्रास व्हायला, छोट्या बाळाला जर ताबडतोब न्यायचा असेल तर यायनं रस्ता द्यायला तयार नाहीत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी खड्डे आहेत, या रस्त्याला पाणी टाकायची, जे पाणी टाकणार होते पाणी एकही थेंब टाकायला तयार नाहीत. एक टँकर टाकून टाकले की म्हणाले पंधरा ते वीस दिवसाला एक बार टँकर टाकायला तर आज आमच्या प्रमुख मागण्या या रस्त्याची व्यवस्था करावी, जेवढं पाणी लागेल तेवढे या रस्त्याला पाणी टाकावं, जाते वेळेस नागरिकांना वाहनवाल्याला साईड द्यावी, पाठीमागं कोणी आलंय या थोडंसं बघत राहावं साईड ग्लासमध्ये आणि खड्डे बुजून द्यावं. हे रस्ता झाल्या झाल्या दोन वर्षामध्ये या तुळशी कंस्ट्रक्शन वाल्याच्या हवामुळं या गाड्यामुळं हा रस्ता उकळला गेला.
हे रस्त्याचं सगळं.
या रस्त्याची अं, निमिट नव्हती की चाळीस टन माल नेण्याची, अठरा टनाची पासिंग असताना याने चाळीस चाळीस टन माल या रोडवरून वाहतूक करत आहेत. यायला एवढीच विनंती आहे की नेलं तरी थोडस आमच्या नागरिकाच्या समस्या जाणून घ्यावं. दवाखान्यामध्ये पेशंट चाललाय, थोडस यानं ते भावना जाणून घ्यावं म्हणून आम्ही या ठिकाणी.
भोंग कांजाळा इथे यासाठी आलेलो आहे. हे जे हायवा चालवला आता इथं पूर्ण आहे ना अर्धा अर्धा किलोमीटर दूर काय दिसणार चालले पाठीमागे. माझ्या मुलाला आहे ना अलर्जी झाली धुळीची, मला पण आहे ना माझ्या मित्राला सचिन कुठे आहे हे बघा, याला आहे ना रोज दवाखाना दवाखाना चालू आहे. रोज इथं आम्ही येणं करा, पण ड्रायव्हर लोक उरून बोला त्या माणसाला काल इथं आल्या नाही ना, ड्रायव्हरने शिवाय दिले का, यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
ज्या ड्रायव्हरने शिवा दिलं त्या मालकांनी त्यांना शिवा द्यायला सांगितलं का?
मालकाचं काय माहित नाही, पण आहे ना इथं आल्यावर एक ना मालक कोणी बोलायला तयार नव्हतं, याला
आणि मालकाचा नंबर बी द्यायला कोणी तयार नव्हते. त्या दिवशी मालकाला बोलायचं म्हणलं ना, आणि हारण तर नाही,
बोलत पण नाही आल्यावर चांगलं इथं पाठीमागं काय दिसणार तर धुळीनं.
आणि आम्ही मागे पहिले दोन दोन वेळेस पण आलो होतो आम्हाला भेटा,
रस्त्याचे खड्डे बुजून आले, पाणी सुद्धा.
आमची मागणी आहे बाबा सकाळ पाणी टाकावं.
पण मालक एक वेळेस पण आम्हाला अजून भेटला नाही. आणि आता पण फक्त फोनवरच बोलला मालक आणि इथून काय बोलला नाही.
मालक यायचं बोलायला तयार नाही, यायनं नंबर द्यायला तयार नाही त्याचा. याच्या का मालका सुपरवायझरला सांगितलं, यायनं काय म्हणते टाकतो. आज पंधरा दिवस झालं फक्त एक टँकर टाकले, रस्त्याचे खड्डे बुजून आलेत, पाणी टाकण्यात यायला म्हणले बा. आमच्या मागण्याचे आता की दिवसामधून दोन वेळेस पाणी टाका, सकाळ आणि संध्याकाळ, रस्त्याचे खड्डे बुजवा, बस एवढीच मागणी आहे आमची, दुसरं काहीच नाही याच्यावर.
मेन प्रमुख मागणी
मात्र हे करायला तयार नाही. रस्त्याची अवस्था, अगोदर रस्ता आमचा एक नंबर होता, याचं कंस्ट्रक्शन पडलं ते.
एवढा प्रदूषण आहे आणि टिप्परच्या मागे येताना जीव मुठीत घेऊन यावं लागतंय.
आता मी आलतो, धूळ येत होती गाड्याची.
बरं, आता तुम्ही अं, हायवाच्या पाठीमागे आला, हवा खूप जोरात होता आणि तुम्ही म्हणतो की माझी गाडी थोडी बाजूला गेली होती.
आता डोळ्या हम्म.
काय धुळीचं बरं.
हा, धुळी संबंधित म्हणजे हवाच्या पाठीमागे येत होतो आणि धूळ अशी डोळ्यामध्ये येऊन असा रस्ता दिसत नाही समोरचा, एवढे आम्ही व्यथित आहोत या रस्त्यामुळं.
आणि हळू जा तर ड्रायव्हर कट वगैरे काय मा- मा- मारत आहे?
हा.
आणि ड्रायव्हर सुद्धा कट मारत आहेत.
ॲडव्हान्स बोला.
हा, हॉर्न दिल्यामुळे रस्ता रस्ता सुद्धा सोडत नाही ड्रायव्हर सुद्धा.
गिटी द्यायची आहे म्हणा, ही गिटी.
आणि पूर्ण रस्त्यावरची गिट्टी निघली आणि खड्डे तर भरपूर.